हर्षवर्धन सपकाळांचा महायुती सरकारविरोधात दांडपट्टा सुरू, आता फडणवीसांना गजनी म्हणाले. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा महायुती सरकारविरोधात टीकेचा दांडपट्टा सुरू आहे. आता मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर टीका करताना सपकाळ यांना अभिनेता आमिर खान यांच्या गजनी पात्राची आठवण झाली आणि सपकाळ यांनी devendrafadnavis गजनी आहेत का असा घणाघात केलाय. काँग्रेसचे हर्षवर्धन सपकाळ यांनी प्रदेशाध्यक्षाचा कारभार स्वीकारल्यापासून महाराष्ट्रात झंझावात सुरू आहे. महाराष्ट्रातला कानाकोपरा पायाखालून घालताना काँग्रेस संघटना पक्षाची बांधणीवर काम करत आहेत. गेल्या दोन दिवसांपासून ते बुलढाणा इथं दौऱ्यावर आहेत. तिथून त्यांनी महायुती सरकारवर जोरदार हल्लाबोल चढवला आहे. खडकपूर्णाच्या डाव्या कालव्याहून मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी प्रशासकीय मंजुरी देऊन त्याला वर्क ऑर्डर देखील दिली होती. आता म्हणतात की पाणी दिलं जाऊ शकत नाही, हे त्यांचं विधान असेल तर त्यांनी एकदा तपासून बघावं. तेव्हाचे तत्कालीन आमदार शशिकांत खेडेकर यांच्या वाढदिवसानिमित्त फडणवीस यांनी त्यांना हे गिफ्ट दिलं होतं. याची आठवण हर्षवर्धन सपकाळ यांनी करून दिली.
झाले का असं आपण आरोप केला काय?
या संदर्भात त्यांनी डाव्या कालवा जो आहे खडकपूर्णाचा, या डाव्या कालव्याच्या अनुषंगाने त्यांनी प्रशासकीय मंजुरात आणि सुप्रमाही प्रदान केली होती. त्या घटनेचा मी साक्षी आहे. आणि आता ते म्हणतात की ते पाणी दिलं जाऊ शकत नाही. त्यांचं हे जर विधान आहे, त्यांना एकदा तपासून त्यांनी एकदा तपासून बघावं. त्यांनी दिलेलं आश्वासन तत्कालीन जे आमदार होते शशिकांत खेडेकर यांना बर्थडेची गिफ्ट दिली होती आणि त्या पार्श्वभूमीवर डावा कालवा मंजूर केला होता. आणि आता चक्क ते त्याच्या त्यांच्या दिलेल्या आश्वासनावरून आणि जी फाईलवर सही केली होती त्यावरून ते आता घुमजाव जर करत असतील तर त्यांनी त्याचा पुनर्विचार करावा अथवा त्यांना गजनी म्हटल्याशिवाय आमच्यासमोर दुसरा पर्याय राहणार नाही.
Bureau report, S B N Marathi.